खरीप हंगामात अकोल्यात बनावट बियाणांची शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केली आहे. पातूर तालुक्यातील अंबाशी येथील शेतकरी दाम्पत्याने 10 एकर शेतात पेरणी केली, पण बियाणे उगवलंच नाही. आता त्यांच्यासमोर दुबार पेरणीचं संकट उभं आहे. राज्यात खरीप हंगाम सुरू होताच बळीराजावर संकटाचं सावट घोंघावत आहे. त्यातच अकोल्यात शेतकऱ्यांची बनावट बियांमुळे फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पातूर तालुक्यातील अंबाशी गावात नंदकुमार आणि संगीता लाहोळे या शेतकरी दाम्पत्याने 10 एकर शेतात सोयाबीन आणि तुरीची पेरणी केली. 21 जून रोजी पेरणी पूर्ण करून पावसावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्या शेतीचा पाया रचला. मात्र अनेक दिवस उलटले तरी अकोल्याच्या कृषी सेवा केंद्रावरून आलेलं बियाणं उगवलंच नाही. या साऱ्यासाठी त्यांनी खत, बियाणं यासाठी तब्बल 45,000 रुपयांचा खर्च केला होता. बियाणं उगवलेलं नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी दुसऱ्या कंपनीचं एक पॅकेट गावातून घेतलं आणि त्याचं बियाणं मात्र 100% उगवलं. हीच परिस्थिती परिसरातील इतर शेतकऱ्यांच्याही बांधावर आहे. त्यामुळे बनावट बियाणांचा संशय बळावत असून कृषी विभाग आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे या शेतकऱ्यांनी लेखी तक्रार सादर केली आहे. बियाणं न उगवल्याने आता दुबार पेरणीचा खर्च उभा करणं, कर्ज फेडणं सगळं कठीण झालं आहे. बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडला असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या शेतकरी दाम्पत्यासह गावकऱ्यांकडून होत आहे.
दुबार संकट आलेलं आहे पेरणीचं. शिक्षण, मुलाचं शिक्षण चालू आहे, व्याजानं पैसे काढलेले आहे. आर्थिक परिस्थिती काहीच चांगली नाही आहे, हलाखीची आर्थिक परिस्थिती आहे.
10 बॅगा आणल्या, 10 एकर सोयाबीन पेरलं, ते एका एकराला निपूर आली होती. ते गावातून वेगळ्या कृषी सेवा केंद्रावरून गावातून आणलं होतं, ते बियाणं पूर्ण निघालं. आणि हे जे सारास आहे 335 जे झांबरेच्या इथून आणलं, ते एकसुद्धा बी निघालेली नाही. माझ्या मुलाचं शिक्षण चालू आहे, हेच पैसे मी बी खताचे व्याजानं पैसे काढून पेरलेलं आहे. माझी आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे दुबार पेरणीची शक्यता काही दिसत नाही आहे आणि शासनानं जास्तीत जास्त लक्ष द्यावं माझ्याकडे, अशी माझी हात जोडून विनंती आहे. नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.